म्हणून साल्यावर भुक्त माझ्या का निवडून येऊ द्या सर्वांची नस बंदी मग साल्यावर बोंबत बस एक पैठण नाही होतो साल्याला कुत्रा कुत्र्याचा कुत्रे पिले माझ्या गाव

मग कसा तरी एका आमचा देश सांगितून पळालो पडता पडता एका घराचं दार उघड दिसलं त्या घरामध्ये जाऊन शिरलं मामा मार खाऊ खाऊ खूप तहान लागली होती बाजूची एक बोतल पडली होती धरलो उघडलो झाकण न गटा गटा घेऊन काय काय चांगलं केला तो पाणी लोक मुवाची दार होती ना। ना। ना।

মাণি কেণপোযপাদুযাদেক তেটি সুটিটি. একেেখ্যি ডলাখা. মার হনিচ্ইটি. অমাযাছ্ধি সুরাখা. কাইট্েট ইকরেটি.. আঙযনিফিগ়ি�

या गावचे जनावर सुद्धा माझ्यावर किती प्रेम करतात याची कल्पना नाही तुला बरेच सगळं आपण जमिनीवर पडतो चला आपण चेनिक पडावं महान विचार तर माहिती नाही सांगा या गावच्या कुत्र्या माझ्या भोवताळ भोवताल जमा माझ्यावर पाण्याचा वर्ष तू म्हणतेस कुत्र्यानं पाण्याचा वर्ष केला मला येत नाही समजे या कुत्र्यानं पाणी आणला कसा कसा बरोबर आहे काय माझ्या

काय करत होतात गे मी घर जोडायचे काम करत होतो म्हणजे बेलदारकी करत होतात मजाकच्या वेळेस मजा असं बेलदारकी म्हणून माझी लेवल खाली नवं करू घरजोडाची घर जोडायचे म्हणजे मी जोडायचे काम करतो मी लहानपणापासून